नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Bhate, Nutrihub India private limited या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवार फेरी करत असताना अशा व्यक्तीसोबत चर्चा करणार आहेत ज्यांनी जवळपास 2006 साली मोसंबीच्या बागेची लागवड केली होती आणि या मोसंबीच्या बागेने त्यांना गरिबीतून श्रीमंतीकडे नेण्यासाठी खूप योगदान दिलं होतं. पण गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या बागेमध्ये झाडे मोठ्या प्रमाणात पिवळी पडत होती आणि माल लागत नव्हता, माल लागला तरी टिकत नव्हता. तर त्यांनी झाडं काढण्याचा निर्णय हा घेतला होता. तर अशा व्यक्तीची यशोगाथा आज आपण बघणार आहे. तर प्रत्यक्ष त्यांचा अनुभव काय आहे या 2 वर्षामधला आणि जवळपास 2006 पासून लागवड केल्यापासून आतापर्यंत जो अनुभव आहे आपण प्रत्यक्ष शेतकरी बंधूंकडून ऐकूयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
बापूराव दगडू बोबडे, राहणार वायगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मी 2006ला झाडं लावली होती. तर झाडं एकदम मला गरिबीतून खूप श्रीमंतीकडे आणलं या झाडांना. 2 वर्षापासून या झाडाला मालच लागत नव्हता. माल लागायचा तर तो गळ व्हायची, माल पोसत नव्हता, झाडं खराब झालती, झाडं पिवळी पडली होती. नंतर मला सावता कृषी सेवा केंद्रावाल्यांनी मला सांगितलं, बुवा तुम्हाला नवथर देतो, तुषार भाऊ नवथर ते बगीचे येऊन पाहतील म्हणजे तुमचा, तुम्हाला त्याचं औषध फवारणी ते सगळं सांगतील. मला झाडं तोडायचे होते. या आल्यानंतर त्यांनी मला झाडं तोडू नका म्हणून असं सांगितलं. माझी मनाला खूप खंत होती झाडं तोडू नये म्हणून, असं वाटत होतं तोडूच नाही झाडं हे, कमून का मला झाडांना खूप मोठं म्हणजे खूप पैसा द्यायला भरपूर. पण नंतर तुषार भाऊ आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा झाडं तोडू नका, आपण याला खत देतो मी तुम्हाला. नंतर फवारणी केली, खत टाकलं त्याला, तर झाडाची क्वालिटी चांगली झाली खत टाकल्यानंतर.
बरोबर.
फवारणी केली, फवारणी केल्यानंतर बी चांगले झाडाचे फुटवे झाले, माल भरपूर लागला आणि झाडं चांगले झाले.
त्यांनी सांगितलेलं तुम्हाला समजा न्यूट्रिहब जो फॉर्म्युला आहे तो तुम्ही खतामध्ये वापरलेला आहे.
खतामध्ये वापरला,
तो न्यूट्रिहब फॉर्म्युला वापरल्यानंतर तुमच्या झाडाच्या पोझिशनमध्ये काय बदल वाटत आहे तुम्हाला?
झाडं खूप हिरवे झाले, झाडाची फुटवी चांगली झाली, झाडाला माल चांगला लागला आणि झाडं आता पूर्ण हिरवे झालेले.
बरोबर. आणि फूट चांगली झालेली आहे आणि फुटीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला त्यांनी CBZD फवारणी सांगितली होती.
फवारणी सांगितली होती, केली ती फवारणी,
बरोबर, ती तुम्ही केली आहे. आणि ते फवारणी केल्यानंतर काय बदल वाटत आहेत?
भरपूर फुटला ते बगीचा, भरपूर माल लागला त्याला, पूर्ण फुलं भरपूर आली. आता सध्याला चांगला माल आहे,
तुम्ही आता हे जे न्यूट्रिहबचे फॉर्म्युला नंबर 1 वापरला, CBZ product वापरले, ते वापरून तुम्ही समाधानी का?
समाधानी आहे, खत वापरून पूर्ण समाधानी.
तर तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू शकता न्यूट्रिहब कंपनीबद्दल किंवा या उत्पन्नाबद्दल, खताबद्दल?
पूर्ण शेतकरी बंधूंना मी सांगू शकतो बाबा तुम्ही ही खत वापरा, फवारणी बी याची घ्यावा, माल चांगला येतो आणि भरपूर माल लागतो, झाडाला बी गळ होत नाही.
बघा शेतकरी बंधूंनो, आजच्या घडीला बऱ्याच शेतकरी बंधूंच्या समस्या असतात की मोसंबीची गळ होते, मोसंबीची झाडं पिवळे पडतात. तर भाऊनी सांगितल्याप्रमाणे आपण पण आपल्या मोसंबीच्या पिकामध्ये चांगलं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आणि मालाची चांगली क्वालिटी बनवून चांगलं उत्पादन घेण्यासाठी नक्की न्यूट्रिहब कंपनीचे या उत्पन्नाचा तुम्ही नक्की वापर करू शकता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजय केशवराव घेर, सावता कृषी सेवा केंद्र संचालक. तर आज आपण मोसंबी प्लॉटवरती आलो तर भाऊंचे झाडं काढून टाकण्याच्या परिस्थितीमध्ये होते. झाडं एकदम त्रस्त झालेले होते, झाडं एकदम असे ट्रेसमध्ये गेले होते, काडीवर होते झाडं. झाडं कमीत कमी 15-16 वर्षाचे, झाडामध्ये पानाची संख्या कमी होती, झाडाची फूट होत नव्हती, गळीचा प्रॉब्लेम होता. तर त्यांच्या अशा बऱ्याच अडचणीमुळे ते त्रस्त होते, झाडं काढून टाकायचे होते त्यांना. त्याच्यामुळे आपण त्यांना म्हणजे नवतर साहेबाच्या प्रयत्नाने झाडं आज सेटिंग चांगली झाली, पानाची कॅनोपी चांगली आहे, रोगारपणा आहे. म्हणजे आज काहीतरी शेतकऱ्यांना खूप आनंदाचं काहीतरी हसू आहे चेहऱ्यावर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अविनाश मधुकर नवथर, मी न्यूट्रिहब कंपनी प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी. तर अजय बापूंनी मला सांगितलं होतं, सावता कृषी सेवा केंद्र संचालक आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की बापू नानांचा प्लॉट एकदम बिकट परिस्थितीमध्ये म्हणे, तो म्हणजे ते तोडून टाकायच्याच विचारात आहे म्हणे. तर मग मी त्यांना स्वतः वैयक्तिक दुकानात सर्वात प्रथम माझी त्यांची ओळख झाली, मग मी त्यांना दुकानात भेटलो. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की आपण तुमचा एकदा प्लॉट बघू, त्याच्यानंतर ठरवू याला काढायचंय की ठेवायचंय. आणि मी बघितलं होतं तर त्यावेळेस खूप बिकट परिस्थिती होती प्लॉटची, एकदम पिवळे पानं होते, पानाची कॅनोपी पण नव्हती. आणि त्यांनी सांगितलं होतं की 2 वर्षापासून व्यवस्थित प्लॉट फुटत पण नाहीये. मग त्या पद्धतीने आम्ही काय केलं की त्याला आम्ही सुरुवातीलाच आपण स्टोरेज डोस म्हणतो की आम्ही त्यांना आधीच त्यांचा बाग तुटून गेला त्यावेळेस पहिला डोस केला, त्याच्यानंतर परत न्यूट्रिहब फॉर्म्युला नंबर वगैरे सगळं वापरून दुसरा डोस केला, त्याच्यामध्ये टुमोर घेतलं मुळीसाठी. आणि त्याच्यानंतर फ्लावरिंगमध्ये असताना आम्ही त्यांना सीबीझेड वगैरे स्प्रेला दिलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे खतं वगैरे आपण सगळं वापरले त्याच्यामुळे पूर्ण प्लॉटला एकदम ग्रीनरी आली, कॅनोपी बेस्ट आली आणि सगळ्यात महत्वाची गळ होत होती ती थांबून गेली. आणि असंच मग आमच्या दोघांची ओळख झाली आणि आज खरंच म्हणायला सगळ्यात उत्कृष्ट प्लॉट आहे आज. याची सेटिंग आहे ना एकदम बढिया झालेली आहे आणि माल पण चांगल्या प्रमाणात लागलेला आहे आता. आणि एक मला अजून सांगायचं आहे की मी ज्या पद्धतीने न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट जसे मी शेतकऱ्यांना शिफारस केली आणि त्यांचे रिझल्ट इतके छान आले की मला एक त्या गोष्टीचा आनंद आहे की आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगलं करतोय आज आणि शेतकऱ्याचं पण चांगलं समाधान म्हणजे फीडबॅक चांगला येतो शेतकऱ्यांचा की बाबा तुमच्यामुळे आमचा प्लॉट वाचलाय, चांगली फूट झाली. तर माझं एवढंच सांगणं आहे शेतकरी मित्रांना की तुम्ही सर्वांनी न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरावेत.
नमस्कार, मी अंकुश शिवाजी बोके, प्रॉपर इथंच राहणार आहे आणि हे बाग मी कमी जास्त 20 वर्षापासून बघतो. पूर्वी त्या काळी पाणी कमी पडत होतं, मग आमच्याकडून पाणी आणलं होतं, तर त्यापासून हा बगीचा समजा चांगला आहे, तर आणखीन सुद्धा चांगला आहे. 2 वर्षापूर्वी ते थोडा कंडिशनमध्ये, पण आता जरा चांगला वाटला आहे. फुटवे बिटवे समजा व्यवस्थित फुटली. 2 वर्षापूर्वी त्याला 2-4 टनच माल निघाला, तर ह्यावेळेस बघून असं वाटतं बा चांगला फुटला आहे, चांगला आवरेज देईन असं वाटतंय.
धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूट्रिहब.